नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ कमेंटशी रिलेटेड आहे, म्हणजे मला कमेंट येत होत्या भरपूर, त्यांची मी उत्तरे देणार आहे इथं. आणि मी आता प्रिन्सेस कट ब्लाऊजसुद्धा कटिंग करत आहे. मी इथं पेपर कटिंग करून घेतली आहे अगोदर, म्हणजे मला तरी येत नाही प्रिन्सेस कट कटिंग, मी पहिल्यांदाच हे दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहून कटिंग करून घेतले आहे. आणि हा ब्लाऊजसुद्धा खूप कमी होता, शक्यतो काय पासष्ट सेंटीमीटर एवढाच कपडा होता हा, ऐंशी सेंटीमीटरसुद्धा नव्हता. त्यामध्ये मला चाळीस साईजची प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा होता. मी असं पेपर कटिंग अगोदर करून घेतलं आणि त्यावरती मग ठेवून असं कटिंग करून घेत होतं बघा. कारण मैत्रिणींनो, मी ही सुद्धा पहिल्यांदाच प्रिन्सेस कट शिवत आहे. मी अगोदर कधीही प्रिन्सेस कट कटिंगसुद्धा केला नाही आणि स्टिचिंगसुद्धा केला नाही. एक मनात भीती पण होती की शिवायला येईल का नाही म्हणून, पण मी यूट्यूबमध्ये दुसऱ्या मैत्रिणीचा एका व्हिडिओ पाहून कटिंग केली आहे. मी रोज व्हिडिओ अपलोड करत असते. आज रविवार होता त्यामुळे मला व्हिडिओ करायला टाईम भेटला नाही, फक्त मी एवढी ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ करून ठेवला आहे, त्यासाठी मी आज इथं हा व्हिडिओ शेअर करत आहे. त्यासोबत मी कमेंटची उत्तरेसुद्धा देणार आहे इथं. मला एक कमेंट अशी होती की तुझे व्हिडिओ कोण शूट करतंय म्हणून. मी म्हणजे माझ्याकडं कॅमेरा स्टँड आहे, तेच समोर ठेवतो मी आणि मग मी शूट करते. कारण असे व्हिडिओ शूट करताना व्यवस्थित दिसायला का नाही ब प्रत्येक वेळा बघायला लागतंय, नंतर शूट करावं लागतंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये खूप टाईम जातो. कारण दुसरं कोणी व्हिडिओ शूट करायचं असलं तर समजतंय की व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसायला का नाही, पण आपण स्वतः जर करत असलो तर भरपूर वेळा मग उभं राहून बघायला लागतंय व्हिडिओ चालू झाला आहे का, पूर्ण दिसत आहे काय म्हणून. आणि व्हिडिओमध्ये पाहू शकता, कारण माझा मुलगा लहान असल्याने त्याला समजत नाही, तो प्रत्येक वेळा कॅमेरा हलवतो, चालू बंद सारखं चालू असतं त्याचं, तसं त्याला एकदा सांभाळावं लागतं आणि मग हे असे व्हिडिओ करावे लागतात मैत्रिणी. आणि एडिटिंगसुद्धा मीच करते, कारण दररोज काहीतरी शिवायचं, त्याचं शूट करायचं, परत एडिटिंग करायचं, थोडं अवघड होतं, पण प्रयत्न चालू आहेत मैत्रिणी. वॉच टाईमसुद्धा माझा आता पूर्ण व्हायला आला आहे, म्हणजे तीन हजारच्या वरती तरी झाला आहे, चार हजारसुद्धा आता लवकरच होईल.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, म्हणजे मी जेव्हा कटिंगला करतो तेव्हा हा असं दररोज असतं किंवा मी चॉक घेतल्यानंतर तो माझ्या हातातला चॉक दररोज काढून घेतो. त्यामुळे मला त्याला थोडा वेळ सांगून ठेवून आणि त्याला समजत नसल्याने बऱ्याच वेळी मी शिवायचंसुद्धा साईडला ठेवतो, कारण तो मला शिवायलाच देत नाही. आणि घरी लहान मुलं असली तर हे असं चालू असतं.
मी या अगोदर मैत्रिणींनो बरेच माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. बॅग, पर्स, हँड पाऊच, ड्रेसचे कटिंग स्टिचिंगचं सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मला अजून भरपूर कमेंट येत आलेल्या होत्या की तू ड्रेस आम्हाला मेजरमेंट घेऊन दाखव म्हणून. पण आता मुलगा मी जेव्हा असं मेजरमेंट घेत असते तेव्हा मला करायलाच देत नाही. बघू, शनिवार रविवार मुलीची सुट्टी असते तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन मेजरमेंट व्यवस्थित घेऊन ड्रेस कसा कटिंग करायचा तो. मला एका ताईची कमेंट होती ती कटिंग आणि स्टिचिंग व्हिडिओ दाखव म्हणून, त्यासाठी मी इथं सांगते. अजून एक कमेंट होती की तू वाईस म्हणजे व्हिडिओ शूट करतानाच बोलतीस काय कसं काय म्हणून. तर नाही, मी व्हिडिओ शूट करताना मला अजिबात बोलायला जमत नाही, कारण मुलगा असतो सोबत आणि तो मी जेव्हा बोलायला असतो त्याच्यामध्येच बडबड करत असतो. जेवढं जास्त बोलायला येत नाही त्याला, पण थोडंसं जेवढं बोलतो तेवढं तो बडबड करत असतो. त्यामुळं मी अगोदर पूर्ण व्हिडिओ शूट केल्यानंतर एडिटिंग करते, एडिटिंग केल्यानंतर मग व्हॉइस देते. या अशा प्रकारे मी एकटीच पूर्ण व्हिडिओ शूट करायचं, एडिटिंग करायचं आणि व्हॉइससुद्धा हे करून मग अपलोडसुद्धा मी एकटीच हे पूर्ण करते. माझा एक दिवस पूर्ण यामध्येच जातो, कारण व्हिडिओ पूर्ण बनवायचे, शूट करायचे, त्यानंतर एडिट करायचं, परत दुसऱ्या दिवशी काय शिवायचं ते प्लॅनिंग. एक दिवस माझा याच्यामध्येच जातो, पुरा दिवस म्हटला तरी चालेल. आता बघू शकता तुम्ही, म्हणजे लहान मूल असलं तर कसं त्याला सांभाळून हे सर्व गोष्टी बघाव्या लागतात आणि मी ॲडजस्ट करतो त्यामध्ये. आणि दुपारच्या वेळेला मी शिवायला बसतो तेव्हा मला तीनच्या टाईमला मुलीलासुद्धा शाळेला जा आणायला जावं लागतं. त्यामुळे मी जेवढं काय शिवायचं असतं ते तीनच्या अगोदर जे शिवायचं बंद करून मग एक अर्धा तास तरी मला जाऊन यावं लागतंय. मी या व्हिडिओमध्ये का सांगायचं कारण मैत्रिणींनो, बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की म्हणजे घरी काय काम नसेल म्हणून हे काहीतरी व्हिडिओ वगैरे चालू केले असेल म्हणून, पण तसं नाही आहे. मोठी मुलगी माझी स्कूलला जाते, तिला मी सोडायला कधी जाते पण आणायला तरी मला दररोज जावं लागतं. त्यामुळे तिलासुद्धा बघून आणि लहान मुलाला हे घरात असतो त्यालासुद्धा बघून मीही माझी कामं करत असते.
आता मी इथं पे प्रिन्सेस कटचं कटिंगसुद्धा मला भरपूर वेळ लागला की मी दुसऱ्या व्हिडिओ पाहून इथं कटिंग केली आहे. आता गळा मी आता न्यू ट्रेंडिंगमध्ये चालला आहे बघा गळा, हा असा गळा कटिंग केला आहे. मी स्टिचिंगचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेन, बघू शकता. कारण रविवारचं थोडं जास्त वेळ मशीनवर बसणे, घरातले सगळ्यांना सुट्टी असते आणि आपण काहीतरी शिवत बसायचं होत नाही, त्यामुळे मी हा blouse cutting केला होता तोच तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता इथं दाखवत आहे मी तुम्हाला या प्रकारे गळा कटिंग केला आहे म्हणून. प्रिन्सेस कटला बघा मैत्रिणींनो, हे असे चार भाग तयार करून घेतले मी. पहिल्यांदाच कटिंग केली आहे, स्टिचिंग पण करणार आहे, बघूया कसं काय होतंय. आपण व्हिडिओ बनवतो पण व्हिडिओच्या पाठीमागे काय घडतंय हे बऱ्याच जणांना माहीत नसतंय. माझ्या बाबतीत बघू शकता तुम्ही, हे दररोज असं घडत असतंय. आजचा व्हिडिओ असाच होता मैत्रिणींनो, म्हणजे व्हिडिओच्या पाठीमागे काय घडतंय आणि कमेंटची उत्तरे दिली आहेत मी. पुढच्या व्हिडिओमध्ये मी या प्रिन्सेस कटची स्टिचिंगसुद्धा दाखवणार आहे. हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. आणि
आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.